नमस्कार, मी सुमन, सुमन किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे chulivarche chiken. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. एक किलो चिकन आणलेलं आहे, ते आपल्याला शिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपण धना पावडर घालू, थोडंसं मीठ टाकू, थोडीशी हळद टाकायची. आता हे मिक्स करून घेऊ. आता हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. बघा छान मिक्स करून घेतलेलं आहे. पातेलं काळं होऊ नये म्हणून आपण पातेल्याला माती लावून घेतलेली आहे. आता पातेलं चुलीवर मांडू. पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकते. गरम झालेलं आहे, मिक्स केलेलं चिकन आपण तेलामध्ये टाकू. त्यामध्ये मिक्स करून घेऊ. थोडंसं आधी परतून घ्यायचंय, पाणी काय लगेच नाही टाकायचं. बघा चिकनला एकदम मस्त पाणी सुटलेलं आहे. पाच मिनिटं चिकन एकदम मस्त असं परतून देऊ. पाच मिनिटं झाले तर चिकन एकदम मस्त परतलेलं आहे. आपण चिकनमध्ये आता पाणी टाकू. दीड तांब्या पाणी टाकायचंय. एक किलो चिकनला दीड तांब्या पाणी लागतं, कारण आपल्याला चुलीवर शिजायचं आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त लागतं. गॅसवर शिजायला आपल्याला पाणी कमी लागतं, कारण एकच तांब्या लागतं, इथं दीड लागतं. आणि जास्त लागलं तर वरती ताट ठेवणार आपण झाकण, त्याच्यावर परत पाणी टाकायचं. लागल्याच्या नंतर आपण हे परत पाणी त्याच्यामध्ये ओतणार इथं. आता आपल्याला वीस मिनिटं चिकन शिजायला लागणार इथं. आपल्याला चिकनची काळी भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी वाटण काढलेलं आहे. बघा वाटणामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, फुटाणे घेतलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, कांदे घेतलेले. ते कांदे आता चुलीमध्ये भाजून घेते. कांदे चुलीमध्ये भाजून घेतले का चिकनची चव एकदम मस्त येते. चला आता आपण वाटण भाजून घेऊ. आपल्याला खोबरं तेल टाकून भाजून घ्यायचंय. खोबरं थोडंसं लालसर होऊन द्यायचं. खोबरं लालसर झालेलं आहे ते काढून घेऊ. फुटाणे भाजून घेऊ. फुटाणे थोडेसेच भाजून घ्यायचे तर, कारण पहिलेच भाजलेले असते त्याच्यामुळे जास्त भाजायची काही गरज पडत नाही.
बघा अशा प्रकारे वाटण भाजून घेतलेलं आहे. बघा आपले कांदे एकदम मस्त भाजलेले आहेत, ते काढून घेऊ. भाजून घेतलेले कांदे आहेत ना आपण तव्यावर थोडेसे परतून घेऊ. आता हे वाटण आपण पाट्यावर मस्त असं वाटून घेऊ. चिकनसाठी आपल्याला पाट्यावर वाटण वाटायचे कारण चिकनला चव एकदम मस्त येते. बघा आधी लसूण बारीक करून घेते, थोडासा ठेसून घ्यायचा आहे. लसूण बारीक झालेला आहे, तो काढून घेते. चला आता आपल्याला हे वाटण बारीक करून घ्यायचंय. वाटण बारीक करून घेते. कांदा कोथिंबीर पण बारीक झालेलं आहे, आता काढून घेते. आपले दोन्ही पण वाटणं बारीक करून झालेले आहेत. चला तर आता भाजी करूया. आपल्याला आता चिकनची भाजी बनायची आहे, त्यासाठी तेल गरम करून घेऊ. परत तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेलं लसूण टाकू, चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू. लसूण आणि कोथिंबीर परतून घेऊ चांगली. लसूण बघा एकदम लालसर झालेला आहे, परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले टाकू. हा मटन मसाला आहे, थोडाच टाकायचा आहे त्याच्यामध्ये, कारण मी घरचा मसाला वापरणार आहे. एक चमचा घरचा मसाला, हा थोडासा गरम मसाला. मसाले एकदम मस्त असे परतून घेऊ. मसाले परतून झालेले तर आपण वाटून घेतलेलं वाटण टाकू. वाटण थोडंसं परतून घेऊ. वाटण परतून घेतलेलं आहे, काढून घेतलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकू.
काढून घेतलेला आता हे पाणी टाकू. थोडंसं साधं पाणी टाकू आपण त्याच्यामध्ये. आपण शिजवताना मीठ टाकलं होतं, आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकते अजून थोडंसं. आता पाच मिनिटं आपण शिजवून देऊ. चिकनला बघा उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. चिकन शिजलं ते बघू, मस्त शिजलेलं आहे. आता खाली घेऊ. तुम्हाला जर चिकनचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.